जे आहेत ते सुद्धा आलेले आहेत, त्यांना सुद्धा या पूजेचा लाभ झाला पाहिजे, यासाठी आपण धम्मदेशना या ठिकाणी देणार आहोत. मी सुरुवातीला सांगितलं, आज कोणती पौर्णिमा आहे? आज पौर्णिमा आहे का? पहिली गोष्ट आहे का पौर्णिमा? बरं, कोणती पौर्णिमा आहे आज? मार्गशीर्ष पौर्णिमा. काय घडलं आज मार्गशीर्ष पौर्णिमेला? कोण सांगेल? मोबाईल वापरताना सर्वजण येते ना माहिती मोबाईलवरती? वेगवेगळ्या आपल्या समाजाचे ग्रुप आहेत, बुद्धविहाराचे ग्रुप आहेत, कुणी धम्मप्रचार करणारे लोक असतात, ते आपल्याला पाठवत असतात, परंतु आपण त्याकडे लक्ष देत नाही. का देत नाही आपण लक्ष? कोण सांगेल मला आज मार्गशीर्ष पौर्णिमेला काय घडलं? माहिती आहे तुम्हाला? जर माहीत असेल तुम्ही सांगा, नसेल माहीत तर नाही म्हणा, म्हणजे मी तुम्हाला सांगेल. जर माहीत नसली एखादी गोष्ट तर मग म्हणायचं की नाही माहिती, आणि मग मी तुम्हाला सांगेल, त्या निमित्ताने तुम्हाला माहिती होईल. आणि माहीत करून घेणं गरजेचं आहे की नाही? का नुसतंच पौर्णिमा आहे आज? पौर्णिमेला काहीतरी घडलं असेल ना? काय वाटतं आज आजच्या पौर्णिमेचं काय महत्त्व आहे? कोणी वाचलं आहे? पेपर वाचत नाही आपण, पुस्तकही वाचत नाही, शाळा सोडून दिली म्हणजे सगळं संपलं आपलं. असं करायचं नाही. बाबासाहेबांचे अनुयायी म्हणतो आपण आपल्या स्वतःला. बाबासाहेबांनी किती पुस्तकं वाचली? बाबासाहेबांनी जे घर बांधलं ते फक्त पुस्तकासाठीच बांधलं. बघितलं का बाबासाहेबांचं घर? कुठे बाबासाहेबांचं घर? कुठे बाबासाहेबांचं घर? चैत्यभूमीला आहे ना, दादरला. जाताना तुम्ही काय घराचं नाव? राजगृह. राजगृह नाव का ठेवलं बाबासाहेबांनी? बोला बोला, का ठेवलं असेल? मुलाचं नाव का नाही ठेवलं त्यांनी घराचं? मुलाचं नाव ठेवायला पाहिजे होतं ना, आईचं नाव ठेवायला पाहिजे होतं, रमाईचं नाव ठेवायला पाहिजे होतं. घराचं नाव राजगृह का ठेवलं? राजगृह मगध देशाची राजधानी होती, बरोबर? आणि बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धम्म दिल्यामुळे बघा, बाबासाहेबांनी जे कॉलेज स्थापन केलं, बाबासाहेबांचं कॉलेज होतं माहिती का? आहे आणखी. औरंगाबादचे कोण आहे तिथे? आजचं संभाजीनगर, पूर्वीचं औरंगाबाद. गेलात कधी संभाजीनगरला? संभाजीनगरला बाबासाहेबांचं कॉलेज आहे, मिलिंद महाविद्यालय. काय नाव आहे? आणि मुंबईला जर गेलात तुम्ही तिथे सिद्धार्थ महाविद्यालय आहे. हे तुम्हाला यासाठी सांगत आहे, बाबासाहेबांनी कॉलेजला सुद्धा नाव काय दिलं? मिलिंद महाविद्यालय, सिद्धार्थ महाविद्यालय, राजगृह. बाबासाहेबांनी हे सगळी बौद्ध धर्माची नावं दिलेली आहेत. आणि आपण आपल्या मुलांचे नाव काय ठेवतो? सिरियलमधले नाव ठेवतो.
हां, नाहीतर मग त्या पात्राप्रमाणे मग ते पात्र पण तसंच घडतंय. ते पात्र मोठं झालं का ते पण तसेच अभिनय करतो आणि मग तो आईवडिलांना त्यांचे रंग दाखवतो. तर सांगायचं तात्पर्य असं आहे, आपण बौद्ध संस्कृतीप्रमाणे वागलं पाहिजेत, बौद्ध संस्कृतीचा स्वीकार केला पाहिजेत आणि बौद्ध संस्कृतीनुसार आपल्याला जीवन जगता आलं पाहिजेत. आजचा पौर्णिमेचा दिवस यासाठीच आहे. पौर्णिमेचा दिवस कशासाठी आहे की आज आपण धम्म पालन करायचं आहे. धम्माचं पालन कसं करतात? पौर्णिमेच्या दिवशी लोक सकाळी उठतात, खूप लवकर उठतात, म्हणजे सूर्यास्त होण्याच्या आधी उठायचं आहे. आता आपले लोक म्हणजे हल्लीचे सगळेच लोक रात्री लवकर झोपत नाही, सकाळी लवकर उठत नाहीत. म्हणजे जर व्हॉट्सअपचे स्टेटस बघितले तर 1:30 वाजता, 2 वाजता, 2:30 वाजता आताची पिढी ऑनलाईन असते. नेमकी रात्री काय करते? ज्या वेळेला झोपायला पाहिजेत त्यावेळेला झोपत नाही आणि ज्या वेळेला उठायला पाहिजे त्यावेळेला उठत नाही. म्हणजे आपले संस्कार मावशी ते बसलेले आहेत. म्हणजे तुमच्या पूर्वीच्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल की किती लवकर आपण उठत होतो. पूर्वी 4ला लोक उठायचे, 5, 6, आता हल्ली 10 वाजता आणि तिथून पुढं दिवस चालू होतो. मग आता हे सांगण्याचं कारण असं आहे की उपोसथाचा दिवस आहे आजचा, पौर्णिमेचा दिवस आहे. पौर्णिमेच्या दिवशी तरी लवकर उठलं पाहिजे. किती वाजता उठलं पाहिजे? सूर्यास्त होण्याच्या आधी. मग सूर्यास्त किती वाजता होतो? बघितला का सूर्य तुम्ही कधी? सूर्यास्त उजाडण्याच्या आधी म्हणजे 5, 5:30ला किंवा आता फार फार तर 6:30पर्यंत. आणि आपण सकाळी लवकर उठलं पाहिजे. मग लवकर उठून आपण काय केलं पाहिजे? स्नान करायचं आहे. ताई ऐका सगळ्यांनी, तुमच्यासाठीच सांगतोय, परत मला कधी इथे बोलवलं माहीत नाही, संधी मिळेल की नाही माहीत नाही, आणि पुन्हा तुम्हाला धम्मदेशना श्रवण करायला संधी मिळेल का नाही माहीत नाही. तर सूर्यास्त उजाड होण्याच्या आधी आपण उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करायचे आहेत पौर्णिमेच्या दिवशी. आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये अशा रीतीने पूजास्थान मांडायचं आहे आणि पूजास्थान मांडून भगवंताची पूजा करायची आहे. म्हणालो मी सुरुवातीला आपल्याला पूजा करायचा अधिकार नव्हता, मग आता अधिकार मिळाला, मग तरी आपण पूजा करत नाही. मग का करत नाही आपण पूजा? म्हणजे याचा अर्थ आपण आळशी आहोत, आपल्याला आळस आला आहे. काय भगवान बुद्धांची पूजा केली तर काय मिळेल आपल्याला, आपल्याला असं वाटतं. आणि लोक बाकीच्या देवाधर्माची पूजा करतात, त्यांना काय मिळतं बरं तिथं? खरंच काय मिळत असेल का त्यांना? त्यांच्या परीने त्यांची श्रद्धा आहे. मग आपली श्रद्धा कुठे गेली? आपल्याकडे श्रद्धेचा अभाव आहे, आपण थोडेसे आळशी झालो आहोत. आपल्याला भगवान बुद्धांनी काही दिलं नाही म्हणून त्यांना पूजायचं नाही का? बाबासाहेबांनी काही दिलं नाही का आपल्याला?
त्यांच्या त्यागातून आज जे काही मिळालेलं आहे आपल्याला, हे आजचं वैभव आहे. आज जे आपण पाहत आहोत, म्हणजे असं म्हणतात, खातो तो श्वास, खातो तो घास आणि घेतो तो श्वास, हा केवळ बाबासाहेबांमुळे आहे असं म्हणतो आपण, गाण्यातून म्हणतो, ऐकतो. परंतु जर एवढे सगळे त्यांचे उपकार आपल्याकडे आहेत, आपल्यावरती आहेत, मग त्या उपकाराची आपण परतफेड करू शकतो का? तर नाही. परंतु त्यांनी दिलेल्या मार्गाने आपण चालू शकतो, त्यांनी सांगितलेल्या गोष्टीप्रमाणे आपण वागू शकतो. म्हणून आपण पौर्णिमेचा दिवस हा न विसरता साजरा करायचा आहे. सगळ्यांकडे कॅलेंडर असतात. पौर्णिमेचा दिवस हा बदलत राहतो. म्हणजे ह्या महिन्यात ही पौर्णिमा आली, पुढच्या महिन्यात पौर्णिमा दुसऱ्या तारखेला येते, तारीख बदलत राहते, परंतु कॅलेंडरवर पौर्णिमा ही लिहिलेली असते. याचा अर्थ आपण कॅलेंडरकडे लक्ष देत नाही. आज योगायोग रविवार आणि पौर्णिमा एकत्र आली आणि रविवारचा दिवस असल्यामुळे सगळ्यांना कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं. तर आजच्या दिवशी आपण काय करायचं असतं, आपल्या घरामध्ये अशा रीतीने पूजास्थान मांडायचं आणि आपल्या भगवंताची पूजा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पूजा करायची असते. पूजा कशी करायची असते तुमच्या समोर आहे. काहींनी केली आपल्यामधून उपस्थितांनी आणि कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर आपल्याला करायची आहे. म्हणजे पूजेला एवढ्याच गोष्टी लागतात. काय लागतं बुद्ध पूजेला? तर मेणबत्ती लागते, त्यानंतर अगरबत्ती लागते आणि फुलं लागतात. या तीन गोष्टी लागतात. याच्या व्यतिरिक्त काही लागत नाही. लागतं का काही? बाकीच्या गोष्टी आपल्याला लागत नाहीत. मग या तीन गोष्टी का लागतात? तर फुलं जे आहेत, फुलं या ठिकाणी आपण सजावटीसाठी ठेवलेले आहेत. यातून आपल्याला काही संदेश मिळतो. म्हणजे फुलांचं आयुष्य थोडंसं आहे. सकाळी जी फुलं टवटवीत असतात ती आता दुपार झालं हळूहळू ती सुकायला लागतात आणि सायंकाळी ती पूर्ण सुकून जातात आणि नंतर ती निकामी होतात. तसंच आपलं आयुष्य आहे. सकाळी आपण म्हणजे आपली बाल्य अवस्था आहे, मध्य अवस्था झाल्यानंतर आपण तरुण होतो, मध्यम अवस्थेला प्राप्त होतो आणि संध्याकाळ झाल्यानंतर आपण जसं जसं आपण वृद्धत्वाकडे जातो, आपण वयस्कर होतो. तसंच मनुष्याचं जीवन आहे. म्हणून भगवंत म्हणतात की ह्या जीवनाला काय करा, जीवनामध्ये आपण सत्कर्म करत राहा. सत्कर्म करत राहणं हे आपलं कर्तव्य आहे. जोपर्यंत आपण सत्कर्म करणार नाही तोपर्यंत आपण दुःखातून मुक्त होणार नाही. दुःख सगळ्यांनाच आहे. इथे बसलेल्या प्रत्येकाला विचारलं का तुम्हाला दुःख आहे, तर दुःखांची भली मोठी लिस्ट येईल, येईल ना, समस्यांची लिस्ट भली मोठी येईल. पण सुखी आहात जर विचारलं तर म्हणाल का सुखी आहात? सांगा मला, तुम्ही सगळे सुखी आहात का? हो म्हणा, नाही म्हणा.
आता गाडी आहे, बसायला गाडी आहे, फोर व्हीलर आहे तरी सुखी नाही म्हणता, टू व्हीलर आहे तरी सुखी नाही म्हणता, राहायला फ्लॅट आहे तरी सुखी नाही म्हणता. मग सुख काय आहे तुम्ही सांगा. सुख काय आहे? तर भगवंताने सांगितलेलं आहे समाधान, चित्ताची शांतता. आपण जिथे कुठे आहोत, जशा कुठल्या परिस्थितीत आहोत, आपलं मन आपण स्थिर ठेवू शकतो का, शांत ठेवू शकतो का, त्याला म्हणतात सुख. आणि भगवंतांनी सांगितलेलं आहे सुख कुशल कर्मामुळे मिळतं. कशामुळे मिळतं? कुशल कर्मामुळे. कुशल कर्म कशी करायचे असतात? वाणीने करायचे असतात. आपण बोलतो ना वाचेने. भगवंत म्हणतात कोणाची निंदा करू नका, कोणावर टीका करू नका, कोणाचं मन दुखू नका, कोणाला कठोर शब्द बोलू नका. लोक तोंडावर एक बोलतात आणि माघारी दुसरं बोलतात, असं बोलू नका, असत्य बोलू नका. म्हणजे काय करा, वाणीचं शील आपलं जतन करा आणि आपण आपल्या हातून आपल्या वाणीने कुणाचं मन दुखावणार नाही याची काळजी घ्या. कारण शस्त्राचे घाव भरून निघतात, पण मनाने जर आपण एखादा शब्द बोललो तर मनाने माणसं दुभंगतात. दुभंगतात का नाही मावशी? मनाने माणूस जवळ येतो आणि मनाने दूर जातो. शब्दामध्ये ताकद आहे. शब्दाला दुधारी तलवार म्हटलेलं आहे. तलवारीने तरी एकच घाव होतो, पण शब्दाने अनेक लोकांवरती एकदाच घाव होतो. म्हणून लक्षात ठेवा, शब्द जपून वापरा. म्हणून म्हणतात पौर्णिमेच्या दिवशी आपण शिलाचं पालन करत असताना 8 शिलं ग्रहण करत असतो. त्यामध्ये एक शील आहे, व्यर्थ बडबड करू नका, चाडी चुगली करू नका, खोटं बोलू नका, कुणाची निंदा करू नका, कठोर बोलू नका आणि संयमित राहा. म्हणजे वाणीवर काय ठेवा, संयम ठेवा. मग कसं बोलायचं? मृदू बोलायचं. कसं बोलायचं? विनम्रतेने बोलायचं, मोठ्या आवाजात नाही. आता तुम्ही म्हणसाल गुरुजी तुम्ही लय मोठ्या आवाजात बोल राहिले, पण मला मोठ्या आवाजात यासाठी बोलावं लागतंय की तुम्ही सगळे इथे बसलेला आहात, तुमच्या सगळ्यांपर्यंत माझा आवाज पोहोचला पाहिजे. म्हणजे माईक नाही तर मायकाचं काम मला माझ्या आवाजाने करायचं आहे म्हणून मी बोलत आहे. परंतु बोलण्याचा जो उद्देश आहे तो चांगला आहे. बोलताना आपण कसं बोलतो, त्या बोलण्याचा उद्देश कसा आहे हे सुद्धा आपण समजून घेणं गरजेचं आहे. हे झालं वाणीचं शील. पौर्णिमा कशी साजरी करायची ताई? तर वाणीचं शील जतन करायचं आहे, हे लक्षात घ्या. दुसरं शील आहे शरीराचं शील. शरीराचं शील कसं आहे? हिंसा करायची नाही. मारतात ना एकाला, राग आला की लगेच आपण पटकन मारतो, मग पाहत नाही घरातला आहे का बाहेरचा आहे का दूरचा आहे का जवळचा आहे का, आपण पाहत नाही. माणसाला राग आला की माणूस एक प्रकारचा हैवान होतो आणि तो काय करतो, हिंसा करायला लागतो. आणि मग भगवंताने सांगितलेलं आहे हिंसा हे दुष्कृत्य आहे, हिंसा करायची नाही.
मग हिंसा करायची नाही तर काय करायचं? मैत्री करायची. त्यानंतर चोरी करायची नाही. मग चोरी करायची नाही तर काय करायचं? आपण दान करायचं आहे. आपल्या हातून दान कर्म करायचं आहे. मग दान कसं करायचं असतं? जे भुकेले आहेत त्यांना अन्न द्या, जे तहानलेले आहेत त्यांना औषध द्या, सॉरी पाणी द्या, जे आजारी आहेत त्यांना औषध द्या. त्याचप्रमाणे जे रोगी आहेत त्यांची सेवा करा, जे वृद्ध आहेत त्यांची काळजी घ्या, लहान मुलं असतील त्यांची काळजी घ्या. अशा रीतीने जे गरजू आहेत त्यांना मदत करा. जशी आपली कोणी मदत आपल्या कठीण काळामध्ये केली असेल, याला म्हणतात पुण्यकर्म. याला काय म्हणतात? पुण्यकर्म. जसं पेराल तसं उगवेल. आज असं वाटतं आपल्याला प्रत्येकाने आपल्याला मदत केली पाहिजेत, परंतु आपणही कोणाला मदत केली पाहिजेत. जर आज आपण कोणाला मदत केली नाही तर भविष्यात आपल्याला कोणी मदत करणार नाही. म्हणून जो दुसऱ्याला पाणी पाजतो तो त्याला कधी म्हणजे पाणी मिळणारच. जो कधी दुसऱ्याला औषध दान करतो त्याला औषध मिळणारच. जो दुसऱ्याची सेवा करतो त्याची सेवा होणारच. कारण हा निसर्गाचा नियम आहे आणि हाच खरा धर्म आहे. याला निसर्गाचा धर्म असं म्हणतात. पौर्णिमेच्या दिवशी तरी आपण एवढ्या गोष्टी करू शकतो. एरवी नाही करू शकत रोज रोज, परंतु पौर्णिमेच्या दिवशी आपण चांगल्या मनाने वागण्याचा प्रयत्न नक्की करू शकतो. या गोष्टी आपण करायला पाहिजेत. व्यभिचार करायचा नाही. जे विवाहित आहेत त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आजच्या दिवशी पती पत्नी एकत्र येत नसतात आणि या पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करणं पती आणि पत्नीसाठी एकनिष्ठतेने गरजेचं आहे. हे कुशल कर्म आहे. त्यानंतर मी या ठिकाणी सांगितलं आहे तुम्हाला, वाणीचं शील सांगितलं आहे, त्यानंतर शरीराचं शील सांगितलेलं आहे, आता मनाचं शील आहे. मनाचं शील म्हणजे काय? दुसऱ्याचा द्वेष करायचा नाही. लोभ असेल, द्वेष असेल किंवा मोह असेल, या गोष्टीमुळे मनुष्य काय करतो? पाप कर्म करतो. म्हणून भगवंतांनी सांगितलं आहे 10 प्रकारच्या अकुशल कर्मापासून स्वतःला दूर ठेवणं म्हणजे पुण्यकर्म आहे. आणि जो पुण्यकर्म करतो त्याला जीवनात सुख प्राप्त होतं. आता या ठिकाणी बसलेल्यांना मी विचारलं होतं तुम्हाला की सुख म्हणजे काय, तर आताच्या हल्लीच्या भाषेमध्ये लोक सुख कशाला समजतात? मोबाईल घेतला, झाले सुखी. काही दिवस मोबाईल वापरला, दुसऱ्या गोष्टीची आपल्याला गरज पडते. टू व्हीलर घेतली, आणखी फोर व्हीलरची गरज पडते. फ्लॅट घेतला, छोटा घेतला की आणखी मोठ्याची गरज पडते. म्हणजे आपलं समाधान काही होत नाही. म्हणून भगवंताने सांगितलेलं आहे की सगळी साधनं आहेत. जर खरं शाश्वत सुख काय असेल तर आपल्याला 3 गोष्टीची गरज आहे. 3 गोष्टीची.
आणि गृहस्थी माणसाला स्वतःचं घर असलं पाहिजे. आज या परिवाराने निर्धार केला, संकल्प केला, प्रयत्न केले, परिवाराने एकत्र एक विचार करून, त्याग करून, कष्ट करून हे आज स्वकष्टातून घर मिळवलेलं आहे. जो गृहस्थी मनुष्य असतो त्याला स्वतःचं घर स्वमालकीचं असलं पाहिजेत, त्याच्या आवश्यकतेप्रमाणे त्यांचं घर झालं पाहिजेत. आज या परिवाराने त्यांचा संकल्प पूर्ण केला आहे, म्हणून त्यांच्या जीवनातला हा आनंदाचा दिवस आहे. म्हणून त्यांनी पौर्णिमेची निवड केली, आज एवढी मोठी पूजा ठेवली आणि आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आमंत्रित केलं. म्हणून आज खऱ्या अर्थाने ते पुण्यकर्म करत आहेत. आलेल्या नातेवाईकांना त्यांचं स्वागत करत आहेत, त्यांना या ठिकाणी पूजेमध्ये सहभागी करून घेतलं आणि भोजनदानसुद्धा करत आहेत. वास्तविक पाहता घर घेताना खर्च होतो, खऱ्या अर्थानं त्यांनाच पैशाची गरज असते, परंतु असं असतानासुद्धा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे की ते आज पुण्यकर्म करत आहेत, दानकर्म करत आहेत आणि हे सत्कर्म करत आहेत. आणि हे सत्कर्म करत असताना त्यांना कुठल्याही प्रकारचं जे सुख आहे ते कमी पडणार नाही. भगवंताने तीन सुख सांगितले, ते सुख सांगतो आणि पौर्णिमेचं महत्त्व सांगतो आणि थांबतो, कारण वेळ खूप झालेला आहे. तर भगवंताने तीन सुख सांगितलेले आहेत. पहिलं सुख आहे दीर्घायुष्य. कोणतं सुख? दीर्घायुष्य. म्हणजे प्रत्येकाला वाटतं आपण जास्त जगावं, वाटतं ना? कोणाला वाटतं का कमी जगावं? परंतु भगवंत म्हणतात ज्याला जास्त जगावंसं वाटतं त्याने काय केलं पाहिजे? व्यसनमुक्त राहिलं पाहिजे. एकीकडे व्यसन पण करायचे आणि दुसरीकडे आयुष्य पण भरपूर जगायचं आहे, असं होईल का हो? तर असं होत नाही. म्हणून आपण काय केलं पाहिजे? आपलं आरोग्य जे आहे या आरोग्याला संपत्ती समजलं पाहिजे, या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. हे शरीर सगळ्या गोष्टीचे पार्ट मिळतात, परंतु शरीराचे पार्ट मिळत नाहीत आणि जे मिळतात ते आपले टेम्पररी असतात. म्हणून या शरीराला सांभाळा, रोगापासून त्याला वाचवा, त्याची काळजी घ्या, त्याला चांगल्या प्रकारे नियंत्रित ठेवा, भूक नियंत्रित ठेवा, आजार होणार नाही याची आपण काळजी घ्या आणि उत्तम स्वास्थ्य सांभाळा. दीर्घायुष्य तेच राहू शकतात जे चांगलं आरोग्य त्यांना असतं. आणि तिसरं सुख आहे भगवंताने सांगितलेलं संतती सुख, म्हणजे जे आपली मुलं असतात या मुलांवरती चांगल्या प्रकारचे संस्कार करायचे असतात आणि त्यांना धम्माच्या मार्गाने घेऊन जायचं असतं. लहानपणापासून त्यांना वळण लावायचं असतं. या ठिकाणी जी छोटी छोटी बालकं बसलीत, आज एवढा वेळ बसलीत, भले मोबाईल घेऊन बसले असतील, परंतु ते भगवान बुद्धांच्या पुढे नमलेले आहेत, ते त्यांनी फुलं वाहिलेले आहेत, ते पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. याचा अर्थ ते भगवान बुद्धांना वंदन करत आहेत एवढ्या कमी वयामध्ये. आपल्याला तरी उशिरा कळालेलं आहे, त्यांना एवढ्या वयात कळलेलं आहे. याचा अर्थ ते खऱ्या अर्थानं धम्माच्या मार्गावर चालत आहेत, त्यांना चांगलं उज्ज्वल भवितव्य आहे हे आपण यावरून म्हणू शकतो. हेच मला या ठिकाणी सांगायचं आहे. आजची पौर्णिमा ही मार्गशीर्ष आहे. आजच्या पौर्णिमेला बोधगया या ठिकाणून महान चक्रवर्ती सम्राट अशोक यांची जी मुलं आहेत ज्यांचं नाव भंते महेंद्र आणि भंते भिक्कुनी माता संघमित्रा यांनी श्रीलंकेला बोधिवृक्षाची फांदी नेली आणि त्या ठिकाणी धम्माचा प्रचार प्रसार केला. तो आजचा दिवस आहे. त्याचप्रमाणे भगवंतांनी जो नालागिरी हत्ती आहे, या नालागिरी हत्तीला भगवंतांनी शांत केलेला आहे. जो मदमस्त हत्ती आहे, जो भगवंतावर चाल करून आला होता, त्याला भगवंताने मैत्री रूपाने जिंकलेला आहे. तो आजचा दिवस आहे. अशा रीतीने या पौर्णिमेचं हे महत्त्व आहे. तुम्हा सर्वांना पौर्णिमेचं या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुम्हा सर्वांना पौर्णिमेच्या निमित्ताने सांगतो की आपण आपला आळस झटका आणि धम्माचं आचरण करा, व्यसनमुक्त राहा, आईवडिलांची सेवा करा, मुलाबाळांचा चांगल्या प्रकारे सांभाळ करा, गरजूंची मदत करा, नातेवाईकांचा सन्मान करा, शेजाऱ्यांशी मैत्रीने वागा आणि धम्माचं आचरण करून जीवनामध्ये कुशल कर्म करण्याचा प्रयत्न करत राहा. याने तुम्ही सगळेजण सुखी व्हाल. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी आज मंगलकामना करतो. पगारे परिवाराच्या ठिकाणी अभिनंदन करतो. तुम्ही सर्वांनी शांत चित्ताने या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्यामुळे तुमच्या सर्वांच्या प्रती मंगलकामना करून थांबतो. तुम्ही सर्वजण सुखी हो. तुम्हा सर्वांना सुख शांतता लाभो. तुम्हा सर्वांना धम्मधर संतान लाभो. तुमच्या सर्व इच्छा पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण हो. तुम्हा सर्वांना आयु, आरोग्य, वर्ण, बल, सुख, शांती, धनसंपदा लाभो. म्हणा साधू साधू साधू. हात जोडा सगळ्यांनी. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. प्रणाम करा एकदा सगळ्यांनी. म्हणा, बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो बुद्धाय, जय भीम. भगवान बुद्धांना वंदन करत असताना, अभिवादन करत असताना आपण गुडघ्यावर करत असतो, परंतु जागा कमी असल्याने आपण जागेवर वाकून नमस्कार केलेला आहे, वंदन केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. भगवान बुद्धांना आपण अभिवादन करताना पंचांग प्रणामच करायचा असतो. ठीक आहे, जय भीम. कट कर, कट कर.
बंद.